नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचे. मी निशा. चला तर आजच्या कहाणीला सुरुवात करूया. मी कॉलेजला असल्यापासून खूप हुशार मुलगी होते. अगदी काही मी पहिल्या टॉप 5मध्ये वगैरे येत नसे, पण तरीही माझे मार्क्स खूप चांगले असत आणि त्यामुळे माझे नाव तसे कॉलेजमध्ये खूपच जास्त चांगले होते. अजून एक कारण होते की ज्यामुळे मी कॉलेजमध्ये खूपच फेमस होते, ते म्हणजे माझ्या फिगरमुळे. मी दिसायला खूपच जास्त देखणी होते आणि माझ्या गोऱ्या वर्णाला माझे गोरे डोळे खूपच उठून दिसत असत. माझे सरळ नाक माझ्या चेहऱ्याचे सौंदर्य अधिक खुलवून दाखवत असत. माझी छाती खूपच गोलाकार होती आणि ती इतकी पुढे होती की मी चालू लागले की माझे मलाच दिसत नसे की खाली काय आहे ते. मी जिम जर करत नसले तरी माझी कंबर अतिशय सुडौल अशी होती. माझी फिगर 36, 24, 36 अशी होती आणि माझ्या कमरेपेक्षा पण सेक्सी माझी गांड होती, जिचा आकार कमालीचा गोल तर होताच, पण ती इतकी भरलेली होती की काही विचारूच नका. अभ्यासात पण हुशार आणि फिगर पण सेक्सी, यामुळे मी फेमस असणे साहजिकच होते. कॉलेज संपले आणि मला अर्थातच जॉब पण लगेच मिळाला. एक मोठी कंपनी होती ती, मोठ्या शहरात. मी पहिल्यांदाच त्या निमित्ताने जात होते. माझे चांगले होते की मी अवघ्या 6 महिन्यातच त्या कंपनीमार्फत परदेशी देखील गेले. एक तर मी कधी आजवर घर सोडून राहिले नव्हते आणि आता राहणार होते ते तर सरळ परदेशी. त्यामुळे मला खूप जास्त उत्सुकता होती. मी तिथे गेले आणि माझे पहिले काही दिवस असेच इकडे तिकडे ते नवीन सगळे बघण्यात गेले. बघता बघता मी तिथे सेटल झाले आणि माझे रुटीन पण लागले. मी जिथे काम करत होते तिथे तशा खूप माझ्या वयाच्या मुली होत्या. माझ्याबरोबर जी काम करत होती तिचे नाव लिसा होते. लिसा अर्थात परदेशी असल्याने दिसायला खूपच जास्त गोरी होती, पण तिने स्वतःला खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केले होते. ती खूप व्यवस्थित राहत असे. तिची फिगर पण खूपच सेक्सी होती. आम्ही दोघी पण एकाच वयांचे असल्याने आम्ही दोघी खूप चांगल्या मैत्रिणी लगेचच झालो. तिने मला सगळेच ते शहर दाखवायला चालू केले होते.
तिथे तर खूपच जास्त स्वातंत्र्य होते आणि मुले असतील की मुली अगदी बिनधास्तपणे एकमेकांना डेट करत असत. त्यामुळे ते तिथले वातावरण बघून मी खूपच भारावले होते. मला पण आता तसे काहीतरी करावे असे वाटत होतेच म्हणा. त्याच दरम्यान माझा वाढदिवस जवळ येत होता आणि ते लिसाला माहिती होते. आम्ही दोघी एकदा असेच गप्पा मारत बसलो असताना तिने मला विचारले, काय गं, यावेळी वाढदिवस कसा साजरा करणार आहेस? काही नाही गं. काय करणार मी एकटी? ना माझे घरचे इथे आहेत ना मला कोणी बॉयफ्रेंड आहे. त्यामुळे घरीच असेन मी त्या दिवशी. मी असे म्हणताच ती मला म्हणाली, मी आहे ना, आपण करूया साजरा. असे म्हणून तिने त्या दिवशी माझ्या घरी येण्याचे मान्य केले. त्या दिवशी संध्याकाळीच ती माझ्याकडे आली. आत येऊन ती बसते न बसते तोच तिने तिच्याकडे असलेला केक काढला. तिला माहीत होतेच की मला बॉयफ्रेंड नसल्याने माझ्या संभोगाची काही सोय तिथे नाही आहे. त्यामुळे तो केक जो होता तो चक्कपैकी सट्ट्याच्या आकाराचा होता. तो बघून मी हसूच लागले. मजा अजून तर पुढेच होती. तिने मेणबत्तीच्या आकाराचा केकच त्यावर ठेवला होता अजून एक. तिने मला ती मेणबत्ती समजून फुंकायला लावले आणि तो सट्ट्याच्या आकाराचा वर लावलेला केक माझ्या तोंडात घेण्यास लावले. ते करत असताना मला पण क्षणभर असेच वाटले की मी खरेच सट्टा माझ्या तोंडात घेऊन चोखत आहे की काय. त्यामुळे मला खूप मजा येत होती. केक खाऊन झाला आणि तिने मला डोळे बंद करण्यास सांगितले.
मी दार उघडून बाहेर गेली. थोड्या वेळात ती लगेच परत आली आणि तिने मला आता डोळे उघडण्यास सांगितले. माझ्यासाठी तिने एक गिफ्ट आणले होते. मी डोळे उघडून बघितले तर काय, माझ्यासमोर एक मोठाच्या मोठा टेडी बेअर होता. तो इतका मोठा होता की जणू काही एखादा पुरुषच माझ्यासमोर उभा आहे की काय असे मला वाटले. इतका मोठा टेडी मी पहिल्यांदाच बघत होते. ती मला म्हणाली, हा काही खोटा टेडी नाही आहे बरं का, खरंखुरा टेडी आहे हा. म्हणजेच मी नाही समजले. मी असे विचारताच ती मला म्हणाली, इकडे ये. असे म्हणून तिने मला त्या टेडीच्या पुढे येऊन उभे राहण्यास लावले आणि त्या टेडीच्या सोट्याला स्पर्श करण्यास लावले. मी त्याला तिथे स्पर्श करताच मला तिथे खरा सोट्टा असल्याची भावना निर्माण झाली. मी आजवर कधीच असे कोणाला स्पर्श केले नव्हते आणि त्यामुळे मी जेव्हा तिथे त्याला स्पर्श केले तेव्हा मला पण माझ्या भावना जागृत होत असल्याचे समजले. अरे, हे काय आहे? मी तिला विचारताच तिने तिथे असलेली चेन काढली आणि त्याचबरोबर त्यातून एक खराखुरा भला मोठा सोट्टा बाहेर आला. तेव्हा मला समजले की त्या टेडीमध्ये एक खरा पुरुष होता. ते खूप गोरा सोट्टा होता तो, म्हणजेच कुणीतरी गोरा पुरुष आत असणार हे मी ओळखले. तो सोट्टा बाहेर येताच लिसा मला म्हणाली, हॅपी बर्थडे, एन्जॉय कर. असे अफलातून गिफ्ट मला मिळेल याचा विचार मी कधीच केला नव्हता. मला जरी हे सगळे नवीन असले तरीही तिच्यासाठी हे खूपच सामान्य होते. तिथे असे केले जात असत आणि त्यामुळे ती खूपच नॉर्मल वागत होती. मी अजून काही करत नाही ते बघून तिनेच तो सोट्टा तिच्या हातात घेतला आणि ती त्याला हलवू लागली आणि मला म्हणाली, किती मस्त आहे ना गं हा सोट्टा.
असे म्हणून ती लगेच खाली पण बसली आणि तिने त्याला तिच्या तोंडात घेतला. ती त्याला असे काही चोखू लागली की ते बघून तिने आधी कधी सोट्टा चोखला आहे की नाही असे मला वाटू लागले. ती तिच्यावर तुटून पडली होती. खूप वेळ तिने तो सोट्टा चोखून काढला आणि मग ती बाजूला झाली. आता मात्र मी पण मग स्वतःला रोखू शकले नाही. तो सोट्टा मी माझ्या हाताने जोरजोरात मागे पुढे करत हलवू लागले. बघता बघता त्याचा आकार होता तो त्यापेक्षा खूपच मोठा झाला आणि तो सोट्टा मग मी माझ्या तोंडात झटकन कोंबून घेतला. मी पहिल्यांदा एखादा सोट्टा उपभोगत आहे असे अजिबात माझ्याकडे बघून वाटत नव्हते. तो पूर्ण सोट्टा माझ्या तोंडात गेला होता आणि मी वेड्यासारखे त्याला चोखून काढू लागले होते. तो खूपच जास्त कडक आणि मोठा होता. चोखून चोखून मी माझी इतक्या वर्षाची इच्छा पूर्ण करत होते. मग मी माझा टॉप काढला आणि माझ्या छातीच्या उभारांमध्ये त्याचा तो सोट्टा ठेवून घासू लागले. वर खाली करून त्याचा सोट्टा मी जशी घासू लागले तशा माझ्या फिलिंग्स खूपच जास्त तीव्र होऊ लागल्या. माझ्या योनीचा आकार फुगीर होत तर चाललाच होताच. मी त्याचे पदर पण हळूहळू आणि मी माझे पाय फाकवून बसले. तो माझ्या इथे आला आणि त्याने त्याचा तो भला मोठा सोट्टा माझ्या योनीत कचकन कोंबला. त्याचा सोट्टा अगदीच आरामात माझ्या योनीत गेला आणि मग मात्र तो त्याची कंबर प्रचंड ताकदीने जोरजोरात मागे पुढे करून मला ठोकून काढू लागला. लिसा ते सगळे तिथेच बसून अगदी आरामात बघत बसली होती. खूप वेळ त्याने मला ठोक ठोक ठोकून काढले. तो काही केल्या थांबायला तयार नव्हता. माझी योनी त्याने अशी काही ठोकून काढली होती की माझ्या आतल्या आत 4 वेळा तरी किमान योनी पाझरून झाली असेल. शेवटी मी मग त्याला थांबवले आणि त्याने मग त्याचा सोट्टा बाहेर काढला. मी तो सोट्टा लगेच माझ्या तोंडात घेतला आणि त्याला चोखू लागले. मी त्याला चोखू लागताच त्यातून सरसर करत वीर्याचा फवारा बाहेर आला आणि माझे सगळे तोंड त्याच्या वीर्याने भरून गेले. मी ते सगळे वीर्य मनसोक्तपणे पिऊन टाकले आणि मग कुठे आम्ही दोघे शांत झालो. अशा प्रकारे मला त्या दिवशी लिसाने एक अफलातून असे वाढदिवसाचे गिफ्ट दिले होते.
त्या टेडीमध्ये तो कोण होता ते मला माहीत नव्हते आणि नंतर पण मला माहीत नाही झाले. मला त्याच्याशी काही घेणे देणे पण नव्हते. मला माझी खाच भागली आणि ते पण इतक्या अप्रतिमपणे, हेच खूप महत्त्वाचे होते आणि त्यामुळे मी खूपच जास्त खुश होते. तर आजच्या कथेचा मी निशा इथेच शेवट करत आहे. आजची कथा तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि जर तुम्हाला आणखीन अशाच नवीन नवीन गोष्टी पाहायच्या असेल तर मला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.